Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माघी गणेशोत्सव व वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम ज्ञानयज्ञ सोहळा. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर kiravli येथील अनेक वर्षांपासून सुरू असलेली माघी गणेश जयंती सोहळ्याची परंपरा आजतागायत सुरूच आहे. या सोहळ्यात अखंड हरिनाम नामयज्ञ, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण पठण. सकळ भाविक भक्तजनांनी kiravli गावामधील माघी गणेशोत्सवानिमित्ताने हरिभक्त परायण गुरुवर्य श्री मारुती महाराज राणे यांच्या कृपाआशीर्वादाने व कुशल मार्गदर्शनाखाली आत्मोन्नती विश्वशांती वारकरी संप्रदाय यांच्या सौजन्याने आणि सर्व वारकरी सहकार्याने अखंड हरिनाम नामयज्ञ सोहळ्याचे आयोजन केले होते. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील थोर संतांचे आगमन देखील झाले होते. सर्वांना हरिकीर्तन व प्रवचनाद्वारे ज्ञानज्ञान प्राप्त झाले. सर्व भाविक भक्तांनी, अबालवृद्धांनी नामघोषात तल्लीन होऊन या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्रवण सुखाचा लाभ घेतला. अत्यंत उल्हासपूर्ण वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.